बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे उमदी विजयपूर महामार्गावर एक अपघात झालेला आहे. आयसर टेम्पो आणि मोटरसायकलमध्ये हा अपघात झालेला आहे. ही घटना शनिवारी सकाळी घडलेली आहे आणि आयसर टेम्पोने मोटरसायकलला धडक दिल्यामुळे मोटरसायकलवरील एक जण गंभीर जखमी तर दोन लहान मुले किरकोळ जखमी झाल्याची घटना आज घडलेली आहे. तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी येऊन आयसर टेम्पोला ताब्यात घेतलेला आहे आणि मोटरसायकल स्वारांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर वाहनांची वर्दळ वाढलेली आहे. अवजड वाहने सुसाट वेगाने वाहत असल्यामुळे या ठिकाणी अपघात घडत आहेत. उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील अपघात हे नित्याचेच ठरत आहेत. सर्वसामान्यांचे यामध्ये बळी जात आहेत. त्यामुळे या महामार्गावर रोड ब्रेकर उभा करावा अशी मागणी नागरिक आणि वाहनधारकातून होते.